गुलामीच्या खाईतून, अर गुलामीच्या खाईतून काढलेस देऊन तू हात र. गुलामीच्या खाईतून काढलेस देऊन तू हात र. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात र. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात र. संकटात तुझी मिळाली आम्हा साथ र. संकटात तुझी मिळाली आम्हा साथ र. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात र. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात र. जातीवादी मनुवादी सर्व एक झाले. जातीवादी मनुवादी सर्व एक झाले. वेशी बाहेर तुला हकलून दिले. जातीवादी मनुवादी सर्व एक झाले. वेशी बाहेर तुला हकलून दिले. कैक अन्याय असे आमच्यावर केले. कैक अन्याय असे आमच्यावर केले. देवदेवळातले धावून नाही आले. कैक अन्याय असे आमच्यावर केले. देवदेवळातले धावून नाही आले. <clears throat> जन्मजन्मीच तू, जन्मजन्मीच तू तोडलं गुलामीच गोतर. जन्मजन्मीच तू तोडलं गुलामीच गोतर. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात र. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात र. तू जातीवादी वृत्तीचा नायनाट केला. तू जातीवादी वृत्तीचा नायनाट केला. गुलामीची जाणीव दिलीस गुलामाला. तू जातीवादी वृत्तीचा नायनाट केला. तू जातीवादी वृत्तीचा नायनाट केला. गुलामीची जाणीव दिलीस गुलामाला.
अज्ञानाच्या काळो अरे गुलामीची जाणीव दिलीस गुलामाला. अज्ञानाच्या काळोखात, अज्ञानाच्या काळोखात पेटविली ज्ञानाची ज्योत र. अज्ञानाच्या काळोखात पेटविली ज्ञानाची ज्योत र. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात्र. साता समुद्रा पल्याड कीर्ती तुझी गेली, साता समुद्रा पल्याड कीर्ती तुझी गेली. जगात एक ठरला तू दलितांचा वाली. सात समुद्रा पल्याड कीर्ती तुझी गेली, जगात एक ठरला तू दलितांचा वाली. मनुवादी परंपरा, मनुवादी परंपरा तुडवून केली तू मातर. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात्र. असा अरे एक असा धम्म दिला जगात महान, एक असा धम्म दिला जगात महान, समाविष्ट जात असे तर्क शुद्ध ज्ञान. एक असा धम्म दिला जगात महान, समाविष्ट जात असे तर्क शुद्ध ज्ञान. सोडून त्या रूढी आम्ही, अहो सोडून त्या रूढी आम्ही जोडलं या बुद्धाशी नातर. सोडून त्या रूढी आम्ही, सोडून त्या रूढी आम्ही जोडलं या बुद्धाशी नातर. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात्र. गुलामीच्या खाईतून, गुलामीच्या खाईतून काढलेस देऊन तू हात र. गुलामीच्या खाईतून काढलेस देऊन तू हात र. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात्र. भीमा तुझ्यामुळं संपली अंधाराची रात्र.